जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 11 डिसेंबर 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळतो, लिलाव काय भाव होतो, आपण जरा पाहूया, जरा ऐकूया.
मधलं सुपर गौरव.
200, 300, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 451 रुपये, 451 रुपये PL मार्का. चला, 100, 125, 150 रुपये. किती पापडी या? हा पापडी 100, 125, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 51, 55, 60 रुपये, 70 रुपये, 270, 80 रुपये, 280, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये आणि VIP मार्का. बोला हे चला, 500, 550, 600 रुपये, 601, 11, 21 रुपये, 621, 25, 30 रुपये, 630, 40, 50 रुपये, 651 रुपये दत्ता मार्का.
मांडा दत्ता.
चला गवारवाला 500, 600, 700, 800, 900, 1000 रुपये, 1000, 1100 रुपये, 1100 रुपये तीन वार. डबल वाला 100, 200, 300, 400 रुपये, 450, 500 रुपये, 10, 20, 30, 40, 51 रुपये, 551 रुपये, 551 रुपये तीन वार VIP मार्का. दुधी 100, 125, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये तीन वार. वांग 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार.
KM का?
ते बाईचं वार आहे बघा. 200, 250, 60 रुपये, 70, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 350 रुपये तीन वार. चला 50 शेतकरी बाजू जरा, शेतकरी बाजू हा. 50, 60, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये काकडी, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये तीन वार मान सचिन मार्का. चला 200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 1 11 21 रुपये, 421 रुपये तीन वार. 100, 150, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
थांबा थांबा. 400,
चला 50, 60, 70 रुपये, 80, 90, 100 रुपये, 110, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 131, 35 रुपये, 40 रुपये, 140, 40, 140, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये आणि यस मार्का.
हे 421 रुपये का? काय नाव?
लगेच मला एक
दे पाच, तुला पाच पाहिजे का? दे पाच.
9000. थांबा, बाजार मांडायचं ना.
तुम्हाला किती? ये घ्या दोन कर चल.
मला एक करा. मला एक मांड.
200, 250, 300 रुपये, 350, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 450 रुपये PL मार्का.
हॅलो, दोन कोणला आहे? थांब जरा.
चला 100, 125, 150 रुपये, 60, 70, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 250 रुपये तीन वार. दीपक शिंदे चार आहे, त्यांचे चार आहे.
कोणला आहे 250? हा,
एक मान.
दोन्ही नाही ना, एक बारीक आहे.
चला हे काय तिचं नाव?
मेर.
बाबूराव मी रेगे रे. चला 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीन वार.
2 मिनिटं.
चला हे बघ रे,
बाबूराव मेर दोन केले याच्यावर.
दोन्ही
हा, बाबराव मेर.
चला चला 100 110 20 रुपये 30 40 50 रुपये 51 रुपये 151 रुपये 151 रुपये तीन वार. 100 150 200 रुपये 250 रुपये 51 रुपये 251 55 रुपये 60 70 रुपये 80 रुपये 281 रुपये 281 85 रुपये 90 300 रुपये 300 रुपये तीन वार. चला 200 250 300 रुपये 10 20 30 40 50 रुपये 350 रुपये 350 रुपये मिरची 350 रुपये तीन वार.
याच्यात
दे त्याला.
हे काय नाव टाकू?
चला हे 10 20 30 40 50 रुपये 60 70 90 100 रुपये 101 5 10 15 20 रुपये बाबा मागवा 120 रुपये 120 रुपये तीन वार. 150 51 रुपये 55 60 रुपये 61 रुपये 161 65 70 रुपये 170 रुपये 170 रुपये डबल एस तुम्हाला किती पाहिजे? डबल एस मार्क 200 250 60 रुपये 70 80 90 300 रुपये 300 रुपये तीन वार. 200 250 300 रुपये 10 20 30 40 50 रुपये 351 रुपये 351 रुपये. हा चला 351 रुपये 351 रुपये KM मार्का. चला बोला
जाऊ दे.
राहू दे आता झाल्यावर
तुम्ही बोला 200 300 400 रुपये 450 500 रुपये तीन वार.
पुढं चल ना.
माडे मस्करी बाई ती सोन्या मार्का कर. चला 100 रुपये 110 रुपये 20 30 40 50 रुपये 150 रुपये मांडू का 150 रुपये तीन वार. चला तुझी किती ही? चला 100 रुपये 110 20 30 40 50 रुपये 151 55 60 रुपये 161 65 रुपये 70 रुपये 170 रुपये स्वाती. चला चला बरं बोला काय म्हणायची? बरोबर 100 रुपये 100 110 20 रुपये 30 रुपये 130 रुपये 130 रुपये बघून घ्या इथं आहे ते. चला 130 रुपये मांडे यस मार्का. 200 250 300 रुपये 410 20 30 40 50 रुपये 450 रुपये 450 रुपये 450 रुपये सचिन यस मार्का. 200 250 300 रुपये 10 20 30 40 50 रुपये 350 रुपये तीन वार. चवळी बघ 100 150 200 रुपये 10 20 200 रुपये 200 रुपये 200 रुपये 200 रुपये तीन वार.
मिरच्या एक आहे का दोन आहे का?
50 60 70 80 90 100 रुपये 110 20 रुपये 120 30 40 50 रुपये 150 रुपये तीन वार. 50 60 70 रुपये 80 90 100 रुपये 110 20 रुपये 30 40 50 रुपये तीन वार. दोन्ही घे. 200 300 400 रुपये 450 500 रुपये बोलतो म्हणला 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 500 रुपये तीन वार. दे रे.
एक कर शिव, एक कर.
चला 50 60 70 रुपये 75 रुपये 80 रुपये 81 रुपये 81 रुपये 81 रुपये तीन वार. 100 125 150 रुपये 151 60 रुपये 160 70 रुपये 170 80 200 रुपये 200 200 रुपये 200 रुपये तीन वार.
कोणला आहे ते?
मिरचीला 200 250 60 रुपये 70 80 300 रुपये 10 20 30 40 50 रुपये 350 तीन.
या अद्रक कोणला आहे?
हे पोरगे बघ रे. चला हे चार किती आहे संतोष वायकर? 50 60 70 रुपये 80 90 100 रुपये 110 रुपये 20 रुपये 30 40 50 रुपये 150 रुपये 150 रुपये तुझी 150 रुपये तीन मांडते बाजू तुझी.
चेक करणार आहे.
मिरची आहे दोन एक एक रे.
चला 200 250 60 रुपये, 70 80 300 रुपये, 10 20 30 40 50 रुपये. चांगले आहे साहेब मिरच्या. 350 रुपये, 350 रुपये बोलतो मला. 350 रुपये तीन वार सीपी मार्का बोल रे. 500 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 550 रुपये तूर, 550 रुपये, 550 रुपये तीन वार. 100 रुपये, 110 20 रुपये, 25 रुपये, 125 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये मांड VIP मार्का घ्या मिरचीवरती. चला 200 250 300 रुपये, 350 400 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 451 रुपये मिरची, 451 रुपये, 451 रुपये, 451 रुपये तीन वार. दहा आहे दादू याचे तीन सीपी मार्क कर रे. 7 राहिले.
एक मला कर.
200 दोन रोडे कर रे, दोन एसटी कर, एक 500 कर.
एक सोन्या मार्क कर.
ए तीन करू नको,
ए एक सोन्या मार्क कर.
दोन रोडे केली का?
हे तीन वीस कर.
बोला येतो. किती किलो बाळा?
मग 500 रुपये म्हण.
किती किलो रे?
हे एक करते कधीपासून
10 आहेत, 10 आहेत. कशी किलो
एकच राहिले शिल्लक.
सोन्या मार्क केले काय?
मांडे? 600 रुपये मांडे रे. सीपीचे एक कमी कर रे की यांना कर, त्यांना एक कोणाला वाटत असू दे.
सोन्या मावशीला केला ना.
हा ते मावशीला करे.
अवधूत चिठ्ठी येतं.
चला 200 केली आज सीपीचे एक कमी कर.
नाही, पहिलं पहिलं दिलं हे.
चला 200 250 300 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये मांडी यस मार्का. चला 100 125 रुपये, 60 तर 200 रुपये, 200 रुपये आलं, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. पेरूवाला 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 100 रुपये पेरू, 100 रुपये, 100 रुपये तीन वार. आलूवाला 100 110 20 रुपये, 30 40 50 रुपये, 150 रुपये आलं, 150 रुपये, सॉरी बीट 150 रुपये बोलतो मला.
आलं
150 रुपये, 150 रुपये तीन वार. 10 20 30 रुपये, 35 40 50 रुपये, 50 रुपये बैल मार्का.
कॅमेरा फिरू का?
उतर खाली चल, खाली होता, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या.
बस 100ला बस खाली चल मरू जाऊ दे.
चला 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 60 70 80 200 रुपये बोलतो मला.
ते वायची काहीतरी चालेल कर.
201 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 220 रुपये तीन वार. तुला किती पाहिजे?
चालू तीन चल.
5 घेन तुला. तुला रे हे नको घेऊ.
नाही, तीनच पाहिजे मला.
हे रे 5 5 दे दोघांना.
इकडे कोण आहे? काठी करी एक.
हा आणलं ना
चला किती आहे काकडी?
आपली पुढची.
हे किती आहेत? 10 20 30 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये यम मार्का. चला 50 60 70 रुपये, 75 80 90 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये काकडी मांडी यस मार्का.
हे साखरे व्हायला मांडे दोन.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये बीट, 100 रुपये तीन वार. 100 125 रुपये, 60 70 200 रुपये, 200 रुपये बीट, 200 रुपये एका बायला मांड रे, 200 रुपये, 200 रुपये यस मार्का. 10 15 20 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये एक याला मांड. बाकी चल बाग उरली याला मांड. चला 10 रुपये, 11 रुपये, 11 12 15 रुपये, 15 रुपये काकडी चालते का? 10 रुपये, 10 रुपये तीन वार. चला आलो वाला 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 200 रुपये, 210 15 20 रुपये, 220 30 40 रुपये, 250 रुपये. हे बदलाय की एक चला 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये तीन वार यस मार्का. 100 रुपये तीन वार यस मार्का. 200 300 400 500 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये तीन वार. एक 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 गुप्ता कर रे, बाकी काही. चला 10 20 30 40 रुपये, 41 45 रुपये. चालते मला 40 रुपये, 40 रुपये,
बदलाय रे, काय रे, राहिले चढले ते.
मग 40 रुपये काही चिप्स आहे.
नाही, चिपचा पडतोय परदेशातून आलो मला.
हा चिप्स आहे. चला 20 रुपये, 20 रुपये तीन वार. चला चला 15 20 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये तीन वार.
दोन रोडे करे, 30 रुपये रोडे दोन.
दे रे. चला पुरं मस्त.
आपले दोन मला नाही नाही, दोन करा.
ए, सगळ्यांना एक एक. 100.
चला 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये,
अहो मला रे.
रोडे दोन, जिके दोन.
110 20 रुपये, 30 40 50 60 रुपये, 161 65 रुपये, 165 70 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये तीन वार. दे रे,
पाच कर रोडे.
पाच कर रे आपल्याला.
दे रे, दे वाटप दे. चला 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 100 101 रुपये, 105 10 रुपये, 111 रुपये, 111 रुपये तीन वार. बापरे मला 100 सव्वा 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 251 रुपये तीन वार. 10 15 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांडरे बैल मार्का. 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 110 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये तीन वार. दोन त्यांना मांड, एक त्यांना मांड, अजून लागते बघ 4 शिल्लक आहे. दे रे, राघू शेटले एक मांडा, ते सगळ्यांना वाटप.
ए दोन कर. नाही, कटिंग करायचं झाड यायची एक दिवस. या ना उद्या.
हा मग जरा शेतकऱ्यांचं ऐका जराशी तुम्ही.
काय करताय? या रविवारी जमलं असतं.
200 100 200 काय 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 पुढे करतो काय?
या संडेला या. नक्की ना.
ओ PL, ओ PL,
थोडी निवड व्हा तुम्ही. या असं काढा रे होतं ना.
ओ PL, O beat beat super chance मध्ये आहे.
साहेब, ते खाण्यापेक्षा हे खायचं.
100 वार आहे.
हे तुमच्यासाठी हे खास आहे.
खाल्लं खाला खाल्लं चांगलं घे.
ते ना ठेवा. आणि रोज एक खायचं, बारीक घ्यायचं आणि रोज एक खायचं.
100 रुपये आले बोलतं का? 100 झाले, 100. 101 रुपये. व्यवस्थित सांगा, एका एका शब्दात सांगा.
120 रुपये.
तीन वार दे रे, 120 सगळं वाटप नाही.
पीएल नाही ना, हे तो आपला माणूस आहे.
नाही रे, सगळं दे. य य मान रे 40 रुपये तीन वार घ्या. चला काकडीवाला ही 10 रुपये. हो तीन काकडे 10 रुपये.
तो काय हे.
तीन काकडे 10 रुपये. योगेश या किती आहेत? चला अवधी हे बघ रे. ए, प्रवीण कोकणे, प्रदीप कोकणे. चला 20 रुपये, 20 रुपये तीन वार. चला हे परत 20 रुपये, 20 रुपये तीन वार. हे किती आहे बोलू रे हो. चला 10 15 20 30 40 रुपये तीन वार. चला 50 55 60 रुपये. हा चला 60 रुपये, बघून घ्या, बघून घ्या. 60 रुपये. चला 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीन वार. 20 25 30 रुपये केळी, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये चिक्के मार्का.
केळाची व्यापारी जिके. दिलंच घ्या.
चला 100, 125, 150, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार.
नाव करून टाक.
चला वांगी या वांगी. अवधूत तिथं सिटी मार्क वांगी किती झाली बाळा?
तीन झाले, तीन झाले.
हा तीन झाली.
हा, फरशी बोल ना, खातं बोल.
200.
चला बोल बाई. 200, 300, 400, 450, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये तीन वार. दे रे.
ए दोन कर रे आपल्याला, दोन कर.
हा दोन त्याला मान रे. हा चल एक दोन कर रे मावशीला. परत भेटणार नाही आत्ता घे, नंतर नाही.
हा परत संध्याकाळी भांडणं करते तू लई.
चला 100, 110, 20, 25, 30, 130, 40, 140, 140, 140 तीन वार.
PL मार्का.
दे एक दे, दोन्ही घे ना मग.
अरे एक काय दोन्ही मला करणार.
दे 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 रे मावशी, दे दे मावशी, आपल्या तिकडली आहे.
आणि ते लागते नाही ना. ए बाबा शांत राहा.
कधी गेल तर चहा पाहिजे ना आपल्याला तिथं. हा चला 50, 60, 70, 75, 80, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, बघून घर का 86 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 90 रुपये तीन वार. दे मावशीला तरी काही दोन. तू आल्यावर मला शब्द चालत नाही पुढे काही. तू आली ना मला
तीन आणि तीन सहा ना, चार नाही चल मावशी. अरे चार राहतात मग एक तरी आम्ही आमच्याकडे नाही गाई ना बैल.
प्लीज.
अरे नाही गे.
काय म्हणायचं
ते नंतर बघता ना मग तर मांडून ठेव.
चला
बाकीच्या एक एक दिलं तुला चार राहतात.
काय म्हण 2 मिनिट. हे किती आहे?
सहा आहे, सात आहे, आठ आहे, सात आहे, सात.
चला 100, 110, 20 किती आहे?
हे नाही मांडलं.
नाही थांब.
120 रुपये मांडा.
120, 30, 40, 50, 51, 55, 60, 160.
की यार.
चांगलं भेटी. चला 160 रुपये
हो, हे काय भाव गेलं?
हे दोन कर रे, दोन कर रे.
तीन करोड आहे.
ए, 4 3 कर रे, म्हणजे संपून नाही तेवढं.
हो, मला तीनच कर, मला तीनच करा.
अहो तुम्हाला 4 नाही, याला 3 द्या, म्हणजे संपून नाही शकत. मग एक तुम्हाला पाहिजे का?
हो, याची विक्री नाही का?
3 करोड आहे हा.
ए बटाटे याच्यात का रे आणला तो?
इकडे कोण आहे अजून दुसरं?
मी आहे ना, मी मला किती गेले?
किती सगळे?
7 7 बोला बोला.
चार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.